जाई तिचे आवरत असताना विक्रांतचा विचार करत असते की तोच विक्रांत फोन कट करून आत येतो आणि त्याचे लक्ष जाईकडे जाते. ती तिच्या विचारात तिचे लांब सिल्की केस विंचरत असते आणि विक्रांत मात्र तिच्याकडे डोळ्याची पापणी न हलवता पाहत असतो. कारण ती विचारात जरी असली तरी त्याला खूपच क्यूट ती वाटत होती. तोच जाईचे लक्ष आरशातून त्याच्याकडे जाते. त्याला असे एकटक पाहताना बघून तिला लाजल्यासारखे होते आणि ती तिची नजर फिरवत तिचे काम करते. विक्रांतच्या लक्षात येताच तो पण केसांवरून हात फिरवतो आणि पाठमोरा उभा राहून गालातल्या गालात हसत, हे मला काय होतंय? जाईकडे लक्ष गेले की तिच्याकडे पाहतच राहावेसे असे वाटते. का वाटते असे? मी माझ्या मनाला किती वेळा समजावले की तिच्यामध्ये गुंतायचं नाहीये, पण हे मन पण मानायला तयार नसते. तिच्याकडे पाहत असताना कुठलेच भान मला राहत नाही. जाई काय विचार करत असेल माझ्याबद्दल? तो तिच्याकडे न पाहता विचार करत बाथरूममध्ये निघून जातो. तो जाताच जाई आरशात पाहत, विक्रांत तुम्ही कसे आहात ना, कळतच नाही. म्हणजे कधी प्रेमाने बोलतात, काळजी करतात आणि कधी कधी सगळा राग माझ्यावर काढतात. तुम्हाला समजणे खूप अवघड आहे विक्रांत. ती पण तिचे विचार झटकते आणि बाहेर निघून जाते. बाहेर येताच काका मावशी तिला समोर दिसतात. ते दोघं जाईकडे पाहत स्माईल करत गुड मॉर्निंग म्हणतात. जाई पण गोड स्माईल करत त्यांना गुड मॉर्निंग म्हणते. ते तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते. मावशी बोलतात तशी जाई हो म्हणते आणि चेअरवर जाऊन बसते. मावशी नाश्त्याचं सगळं काही बाहेर घेऊन येतात. तोच त्यांचा फोन वाजतो. विक्रांतच्या आईचा फोन होता. मावशी फोन घेतात. 2-3 मिनिट बोलून झाल्यानंतर फोन कट करतात. मावशी जाईकडे पाहत, ते मॅडम आम्हाला मोठ्या मॅमने तिकडे बोलावले आहे. आम्हाला तिकडे जावे लागेल. मी सगळं काही बनवून ठेवले आहे. तुम्ही आणि सर दोघे मिळून नाश्ता करा. आम्ही जातो तिकडे. आणि काका मावशी निघून जातात. तोच विक्रांत पण त्याचं आवरून बाहेर येतो. त्याला काका मावशी जाताना दिसतात, पण तो त्यांना काही विचारत नाही. तो डायनिंग टेबलजवळ येतो आणि जाईला विचारतो, काका मावशी कुठे गेलेत? त्याने असे अचानक विचारल्यामुळे ती गोंधळते. ते आईंचा फोन आलेला, काका मावशी यांना तिकडे अर्जंट बोलावले. त्याने नाहीमध्ये मान हलवली आणि तो पण नाश्ता करायला बसला. त्याला त्याच्या सवयीप्रमाणे स्ट्रॉंग कॉफी हवी होती, पण काका मावशी नसल्यामुळे त्याचा चेहरा पडला. जाईचे मात्र त्याच्याकडे लक्ष होते. तिने घाबरतच त्याला विचारले, ते तुम्हाला काही हवंय का? ते मला रोज सकाळी स्ट्रॉंग कॉफी प्यायची सवय आहे, पण आज मावशी विसरल्या वाटतं आणि त्यांना सांगणार तर त्या पण निघून गेल्यात. जाई काहीतरी विचार करत, काल हे जर वेळेवर आले नसते तर त्या मुलांनी, पण हे वेळेवर आलेत आणि मी सुखरूप घरी आले.
त्यांच्यासाठी मी त्यांना काल thank you पण बोलले नाही. आता त्यांना कॉफी हवी आहे, मी देऊ का करून? आणि तिने हिंमत करून त्याला विचारले, ते तुमच्यासाठी मी कॉफी बनवू का? ती हे बोलताच तो गोंधळून तिच्याकडे पाहतो, पण जास्त विचार न करता होमध्ये मान हलवतो. तशी ती किंचित गालात हसत किचनमध्ये निघून जाते आणि त्याने सांगितलेल्याप्रमाणे स्ट्रॉंग कॉफी ती बनवण्याचा प्रयत्न करते. काही वेळातच तिने कॉफी बनवून आणली आणि त्याला दिली. त्याने कॉफीचा मग हातात घेतला आणि एक एक सिप घेतला आणि डोळे मिटून घेतले, कारण कॉफी त्याला पाहिजे तशी स्ट्रॉंग आणि टेस्टला पण खूप छान झाली होती. तो एक एक सिप घेत, खरंच हिने किती छान स्ट्रॉंग कॉफी बनवली आहे, असे वाटत आहे की तिच्या हातांची पप्पी घ्यावी. पण हा विचार त्याच्या मनात येताच त्याचे त्याला हसू येते. इकडे जाई मात्र विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहत असते, कारण तो एक एक सिप घेत तर होता पण कॉफी कशी झाली आहे हे काही बोलला नव्हता. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो हाताने खूण करून सांगतो कॉफी खूप छान झाली आहे म्हणून. तशी अवनीच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते. अगं तू बस ना, नाश्ता करून घे, तो काळजीने तिला म्हणतो. तशी ती पण चेअरवर बसते आणि नाश्ता करते. दोघं शांतपणे नाश्ता करत असतात. अधूनमधून एकमेकांकडे पाहत असतात. दोघांची नजरानजर झाली की ते नजर फिरवून नाश्ता करतात. तोच विक्रांत जाईकडे पाहत, जाई ते काल माझ्यामुळे तुला बराच वेळ वेट करावा लागला, पण आज असे होणार नाही. आजपासून तुला सोडायला आणि घ्यायला ड्रायव्हर असेल. तो हे बोलताच तिच्या मनात विचार येऊन जातो, खरंच किती काळजी आहे ना यांना माझी, आणि कालसाठी मी यांना thank you पण म्हटली नाही. ती काहीच बोलत नाहीये, फक्त होमध्ये मान हलवते. विक्रांत तिच्याकडे पाहत, ही अशी काय आहे, आधी सगळ्यांसोबत राहायची तर किती बोलायची आणि आता काहीच बोलत नाहीये. तो त्याचा नाश्ता संपवतो आणि उठून जाणार की मध्येच थांबतो आणि जाईच्या जवळ जाऊन खाली वाकतो. तो असा अचानक जवळ आल्यामुळे तिचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. तो तिच्या कानाजवळ ओठ नेतो आणि बोलतो, कॉफी खूप छान बनवली होती, आज रात्रीचे डिनर तू बनवशील का? एवढं बोलून तो बाजूला होतो, पण या गडबडीत त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानाच्या पाकळीला होतो आणि तिला 440 वॅटचा झटका बसल्यासारखा ती चेअरवरून उठून उभी राहते. तिचे हार्टबीट्स पण वाढले होते. ती तिच्या हृदयावर हात ठेवत, देवा खरंच हे कसे आहे? पण तो तिच्या कानात जे काही बोलून गेला होता त्याने तिला टेन्शन आले होते, कारण तिला पूर्ण स्वयंपाक बनवता येत नव्हता. त्या दिवशी पण विक्रांतच्या आईने तिला सांगितले होते तसे तिने बनवले होते. तो त्याची बॅग घेऊन निघून गेला. ती मात्र काही वेळ विचार करत तिथेच थांबली. काही वेळाने भानावर येत तिने दीर्घश्वास घेतला आणि संध्याकाळचे संध्याकाळी बघू एवढं बोलून ती पण तिची बॅग घेऊन बाहेर आली तर समोर ड्रायव्हर उभा होता. ती आत जाऊन बसली. काही वेळातच त्यांची गाडी ऑफिसच्या खाली येऊन थांबली. ती विचारात असल्यामुळे तिला कळले पण नाही. ड्रायव्हरने तिला आवाज दिला तशी ती भानावर आली आणि खाली उतरून ऑफिसमध्ये निघून गेली.
ती विचार करत तिच्या डेस्कजवळ येते पण उभीच असते, चेअरवर बसत नाही. ते बघून विद्या जाईची मजा पाहत असते. ती अजून पण बसत नाहीये हे बघून विद्या तिचा हात पकडून तिला खाली बसवते. तशी जाई भानावर येते. काय गं, एवढा कसला विचार करत होतीस? जाई विषय टाळत. नाही अगं, काही नाही, चल काम करूया, नाहीतर नेहा मॅम आणि रचना मॅम ओरडतील. आणि ती काम करायला सुरुवात करते. विद्या पण तिचे काम करायला लागते. जाई जरी काम करत असली तरी तिच्या मनात वेगळे विचार चालू होते. ते म्हणजे संध्याकाळी जेवण कसे बनवायचे. असाच वेळ निघून जातो. यात लंच ब्रेक कधी होतो तिला कळत नाही. विद्या तिला लंचसाठी चल म्हणते तेव्हा जाई तिच्यासोबत लंच करायला जाते. दोघं मिळून जेवण करायला बसणार की त्याचे कलीग्स पण तिथे येतात आणि ते गप्पा मारत जेवण करत असतात. त्यातील एक मुलगी यूट्यूब पाहत असते. यार, यूट्यूबमुळे कोणतेही काम इझी झाले, यावर काहीही मिळू शकते. ती हे बोलताच जाईला खूप आनंद होतो, कारण तिला जेवण कसे बनवायचे हे माहिती नव्हते. आता यूट्यूब तिचे काम सोपे करणार होता. तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि ती मनातच तिच्या कलीग्सला thank you म्हणते की तो पुन्हा आवाज येतो, अगं हे बघा, हा व्हिडिओ पाहिला का तुम्ही? यात विक्रांत सर आणि रचना मॅडम सोबत आहे आणि एवढंच नाही तर ते दोघं एकमेकांच्या मिठीत आहे. ती हे बोलताच जाईच्या चेहऱ्यावरची स्माईल गायब होते. तोच विद्या मोबाईल मागते आणि तो व्हिडिओ पाहते. जाई पण तिच्या शेजारी असल्यामुळे ती पण तो व्हिडिओ पाहते. त्यात रचना आणि विक्रांतचे बरेच फोटो असतात. ते बघून जाईला खूप वाईट वाटते. तिचे डोळे पण काठोकाठ भरून येतात. पण समोर सगळे असल्यामुळे ती शांत तशीच बसून असते, काहीच बोलत नाही. तोच कोणीतरी बोलतं, रचना मॅम विक्रांत सरांसाठी एकदम परफेक्ट आहे. या दोघांचे जर लग्न झाले तर किती भारी ना. त्या सगळ्या विक्रांत आणि रचनाबद्दल बोलत होत्या आणि इकडे जाईला मात्र खूप वाईट वाटत होते आणि रडायला पण येत होते. पण तिने तिचे अश्रू दाबून ठेवले होते. जसजसा व्हिडिओ पुढे जात होता तसे जाईचे डोळे भरत होते. आता तिला तिथे थांबणे पण कठीण झाले होते. तिने तिचा फोन हातात घेतला आणि कुणाला तरी फोन लावायचे नाटक करत तिथून ती निघून गेली. कशीतरी ती कॅफेटेरियामधून बाहेर आली आणि वॉशरूमच्या दिशेने जायला निघाली. पळतच ती वॉशरूममध्ये आली आणि दरवाजा बंद करून त्यालाच टेकून रडायला लागली. तिच्या डोळ्यासमोर रचना आणि विक्रांतचे फोटो येत होते आणि ते आठवताच तिला अजूनच रडू येत होते. अहो, काल तुम्ही मला तिथे वेट करायला सांगून त्या रचनासोबत होतात. का वागतात तुम्ही असे? तुम्हाला मी तुमच्या आयुष्यात नकोच आहे तर का काळजी करतात माझी? ती सगळं आठवत रडत असते. काही वेळाने ती स्वतःला सावरते आणि चेहरा क्लीन करून आरशात पाहते. अहो, तुम्हाला मी तुमच्या आयुष्यात नकोय ना, मग मी नाही येणार तुमच्या आणि रचना मॅमच्या मध्ये. आता मलाच तुमच्यासोबत बोलावं लागेल, तुम्हाला सांगावं लागेल की मला वेगळं व्हायचं आहे. हो, या नात्यात अडकण्यापेक्षा वेगळं झालेलं बरं. ती एक दीर्घ श्वास घेते, स्वतःला नॉर्मल करते आणि तिच्या डेस्कला जाऊन तिचे काम करते.
तोच विद्या तिच्याजवळ येते. काय गं अशी मधेच का निघून गेलीस? जाई नजर चोरत, अगं ते सासूबाईंचा फोन आला होता म्हणून गेले होते. चल पेंडिंग काम करूया. आणि त्या दोन्ही पुन्हा कामाला लागतात. इकडे विक्रांत पण ऑफिसला आल्यापासून बिझी होता. त्याला आज जाईला पाहायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता. त्याचा शेवटचा कॉल संपवून तो CCTV open करणार तोच पुन्हा त्याचा फोन वाजतो. तो वैतागून फोनकडे पाहतो तर आईचा फोन असतो. त्याला आश्चर्य वाटते, म्हणजे आई कधी त्याला या वेळेत फोन करत नाही, मग आज कसा? आणि तो पटकन फोन घेतो आणि काळजीने विचारतो, आई सगळं काही ठीक आहे ना? म्हणजे तू या वेळेत फोन केला म्हणून विचारले. विक्रांत, काहीही झालेलं नाहीये, ते तर मी सहज फोन केला तुला. आईचे बोलणे ऐकून तो रिलॅक्स झाला आणि चेअरवर मागे टेकून तो आईशी बोलू लागला. काल ऑफिसनंतर तुम्ही सोबत फ्लॅटला गेलेला ना? आईने हे विचारताच विक्रांतला घाबरलेल्या जाईचा चेहरा आठवला आणि घाबरून त्याच्या मिठीत ती कशी आली हे पण आठवले. तो काही बोलत नाहीये हे बघून आई त्याला आवाज देतात. तसा तो भानावर येत, हो आई, आम्ही ऑफिसनंतर सोबतच घरी गेलेलो. विक्रांत, तू समजदार आहेस, तुला काही सांगायला नको, पण बाळा तिथे फ्लॅटला तुम्ही दोघंच आहात. तर तू जाईला प्लीज समजून घे. मला माहितीये तुला हे लग्न करायचे नव्हते तरी तू माझ्या आणि आपल्या फॅमिलीसाठी लग्न केलेस, पण यात जाईची काहीही चूक नाहीये. पण आता तिथे तुम्ही दोघंच आहे म्हटल्यावर एकमेकांची काळजी घ्या आणि माझ्या सुनेला ओरडू नकोस. आई, मी काय तिच्यावर ओरडतच असतो का? हो म्हणजे तू लग्नानंतर तेच करत आलाय म्हणून तुला समजावतेय की जाई तुझी बायको आहे, दोन शब्द प्रेमाने बोल, उगाच चिडत असतो तिच्यावर. विक्रांत त्याच्या आईला थांबवत, आई आई एक मिनिट, तुझ्या बोलण्यावरून असे वाटत आहे की तू माझी नाही जाईची आई आहेस. आई हसत, हो मग आहेच मी तिची आई. बाळा मला खरंच मनापासून असे वाटते की तू आणि जाईने हळूहळू का होईना एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलावे, मैत्रीचा हात पुढे करावा आणि मैत्रीच्या नात्यातून प्रेमात पडावे. आई काय हे, तुझे बोलून झाले असेल तर मला काम आहे. आई हसत, अरे हो हो, पण तू काहीही म्हण विक्रांत, मला मनापासून असे वाटते तू आणि जाई लवकरच एकमेकांच्या प्रेमात पडणार. पलीकडून विक्रांत, आई बस झाले हा विषय, चल मला काम आहे. एवढं बोलून तो फोन ठेवतो. फोन कट होताच आई हसत, वेडा आहे हा मुलगा. आणि त्या हात जोडत देवाकडे प्रार्थना करतात, लवकरात लवकर दोघांना प्रेमाची जाणीव होऊ दे. इकडे विक्रांत पण आईचे बोलणे आठवून गालातल्या गालात हसत असतो. हसत असताना त्याला जाईची आठवण येते. आज मी जाईला सकाळचे पाहिलेच नाही. आणि तो CCTV open करतो आणि तिला पाहतो. जाई तिच्या कामात व्यस्त असते. तो स्क्रीनवरून हात फिरवत, जाई तू काम करत असताना पण खूप क्यूट दिसतेस. आणि त्याच्या या वागण्यावर त्यालाच हसू येते.
आणि आई मगाशी जे बोलली ते त्याला खरं होतंय का असे वाटू लागले. तोच त्याचा फोन वाजला आणि तो जाईच्या विचारांमधून बाहेर आला आणि फोनवर बोलू लागला. यात बराच वेळ निघून गेला. आता ऑफिस सुटायची वेळ झाली. जाईला ड्रायव्हर घ्यायला आला होता. ती आज लवकर फ्लॅटला पोहोचली. आज काका मावशी नसल्यामुळे तिला सगळं काही करायचे होते. आधी मी फ्रेश होते आणि मग बनवते, एवढं बोलून ती फ्रेश व्हायला निघून गेली. बघूया पुढील भागात जाई विक्रांतसाठी काय बनवते आणि विक्रांतला तिच्या हातचे आवडते का? कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.